हॅलो फ्रेंड्स, Sarika Designsमध्ये मी सारिका आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करते. तर आज आपण खूपच सुंदर अशी लेटेस्ट ब्लाऊज डिझाईन पाहणार आहोत. त्यासाठी बघा, मी इथं अस्तर मापाच्या ब्लाऊजप्रमाणे कट करून घेतलेला आहे. सव्वा दोन इंच इतकी गळारुंदी ठेवून साडेआठ इंच इतका गळ्याची उंची मी ठेवलेली आहे. आणि आता आपण हा गळा जो ब्लाऊज पीस आहे त्यावरती अटॅच करून घेणार आहोत. काठ जास्त मोठे असल्यामुळे मी त्यातले निम्मेच काठ हे पाठीमागच्या भागासाठी वापरणार आहे. तर बघा, इथं मी पहिल्यांदा टाचण्यांनी जितका आपल्याला काठ हवा आहे तिथपर्यंत अस्तर टाचण्यांनी जोडून घेत आहे. बघा, सिंपल गोल गळ्यावरती ही खूपच सुंदर अशी होणारी ब्लाऊज डिझाईन आहे. तर इथं पहिल्यांदा बघा, आपण नेहमी करतो त्याप्रमाणे उलट-सुलट पद्धतीनं गळा हा स्टिच करून घ्यायचा आहे. उलट-सुलट पद्धत म्हणजे आपलं जे ब्लाऊजचं कापड आहे ते सुलट ठेवायचं आणि त्यावरती अस्तरचा कपडा ठेवून गळ्याचा आकार हा शिवून घ्यायचा आहे. एकदम स्टँडर्ड टीप ठेवून बघा, म्हणजे सगळीकडे एकसारखी टीप येईल अशा पद्धतीनं. आणि आता टीप मारून झाल्यानंतर मी पिना काढून घेतलेले आहेत आणि गळ्याचा आकारही कट करून घेतलेला आहे. आणि आता छोटे छोटे कट देऊन घेत आहे बघा. आणि त्यानंतर आपल्याला आता अस्तर आतल्या बाजूला टाकून वरून एक दाबटीप देऊन घ्यायची आहे, म्हणजे आपला गळा तयार होईल. बघा, अशा पद्धतीनं हाताने कापड सरळ करत करत आपल्याला गळ्याची टीप ही देऊन घ्यायची आहे. एकदम सुंदर अशी गळ्याची डिझाईन एकदम कमी वेळेत आपण तयार करू शकतो. एकदम सिंपल आहे पण अट्रॅक्टिव्ह अशी ही डिझाईन दिसते बघा, खूपच सुंदर पद्धतीनं. आता आपण जे ब्लाऊजचे तिन्ही भाग आहेत पाठीमागच्या भागाचे भागाचे ते शिवून घेत आहोत बघा. तिन्ही बाजूनी आपल्याला टिपा मारून घ्यायच्या आहेत आणि एक्स्ट्राचं जे कापड आहे ब्लाऊज पीसचं ते कट करून काढायचं आहे अस्तरच्या भागाप्रमाणे. बघा, अशा पद्धतीनं आता आपण राहिलेला भाग हा कटिंग करून काढायचा आहे. अशा पद्धतीनं जेवढा आकार आहे आपला अस्तरचा त्याचप्रमाणे आपल्याला जादा राहिलेलं कापड कट करून काढायचं आहे बघा. त्यानंतर बघू शकताय तुम्ही आपल्या गळ्याचा आकार किती सुंदर आलेला आहे. आणि आता आपल्याला पाठीमागच्या डाचींचं मार्किंग करून घ्यायचं आहे बघा. अशा पद्धतीनं मी डाचींचं मार्किंग करून घेतलेलं आहे आणि आता पाठीमागच्या डाची आपण देऊन घ्यायच्या आहेत बघा. डाची देताना न चुकता आपल्याला लॉक करून घ्यायचं आहे, म्हणजे डबल टिप घालायची आहे बघा.
आणि शेवटी डाचीला लॉक करून घ्यायचं आहे अशा पद्धतीनं. आणि आता आपण लावायची आहे कमरपट्टी. तर कमरपट्टीसाठी बघा इथं मी अस्तरची पट्टी पहिल्यांदाच काढून घेतलेली आहे. तर स्टँडर्ड टीप ठेवून आपल्याला कमरपट्टी जोडून घ्यायची आहे कमरेला आणि त्यानंतर ती पट्टी उलटी करून त्यावर एक दाब टीप देऊन घ्यायची आहे. दाब टीप देऊन झाल्यानंतर कमरपट्टी आतल्या बाजूला दुमडून एक टीप कमरेला देऊन घ्यायची आहे. बघा अशा पद्धतीनं आपली कमरपट्टी ही जोडून झालेली आहे आणि आपला पाठीमागचा भाग ही डिझाईनसाठी रेडी झालेला आहे. तर डिझाईन करण्यासाठी बघा मी गळ्यापासून आपल्या मुंड्यापर्यंत डिझाईन ही बनवणार आहे. त्यासाठी मी दोन्ही बाजूला सेम मार्किंग करून घेत आहे अशा पद्धतीनं. दुसऱ्याही बाजूला ते ट्रेस करून घ्यायचं आहे बघा. तर आता आपण डिझाईनसाठी वापरणार आहोत या रंगाचा कपड्याचा तुकडा, म्हणजे साडीचा कलर हिरवा असल्यामुळं मी ब्लाऊजला ही डिझाईन पॅच म्हणून वापरत आहे बघा. तर दोन दोन इंचाचे आपण चौकोनी तुकडे करून घेतलेले आहेत आणि त्याचे नेहमी करतो त्याप्रमाणे समोसे करून त्याला टिपा मारून घ्यायचे आहेत बघा. एकदम छोटे छोटे मी समोसे केलेले आहेत बघा, त्रिकोण तयार. आता त्याचा राहिलेला एक्स्ट्राचा भागही मी कट करून ते व्यवस्थित त्रिकोण करून घेतलेले आहेत. आणि आता आपल्याला हेच त्रिकोण एकमेकावर लावत लावत गळ्याच्या बाजूने आपण जिथं मार्किंग केलं होतं तिथं लावत जायचे आहेत बघा अशा पद्धतीनं. लाल कलरच्या ब्लाऊजवर हिरव्या कलरचं हे छोटे छोटे समोसे खूपच उठून दिसतात, बघू शकता तुम्ही, खूपच सुंदर दिसतात हे. एकदम सोपी आणि पटकन सहज होणारी ही डिझाईन आहे आणि पूर्ण झाल्यानंतर ही डिझाईन खूपच सुंदर दिसते बघा. पटपट झटकन होणारी ही डिझाईन आहे बघा अशा पद्धतीनं. किती बसतील ते तितके आपल्याला समोसे जवळजवळ लावत जायचे आहेत, जास्त लांबही नाही किंवा जास्तही जवळही नाही अशा पद्धतीनं. तर आता आपले हे समोसे लावून झालेले आहेत. तर आता आपण एक्स्ट्राचं जे कापड किंवा धागे दोरे जे बाहेर आलेले असतात ते कट करून काढायचे आहेत बघा एकदम अलगदपणे. तर बघा यानंतर आता आपल्याला लावायची आहे लेस. तर बघू शकता तुम्ही, आता आपण लेस एखादी लावून घ्यायची आहे ब्लाऊजला मॅच होईल अशी. मी गोल्डन कलरची लेस घेतलेली आहे, खूपच सुंदर शाईन आहे या लेसला. तर बघा अशा पद्धतीनं आपला शिलाईचा भाग सगळा लेसच्या आत जाईल याची आपण काळजी घेत घेत ही लेस जोडायची आहे बघा. आणि लेस जोडून झाल्यानंतर आपल्याला त्यावरती डबल टिप ही देऊन घ्यायची आहे. त्यामुळे आपली लेस एका ठिकाणी व्यवस्थित फिक्स बसून जाते आणि फिनिशिंग ही सुंदर येते. तर बघा अशा पद्धतीनं आपला गळाही रेडी झालेला आहे आणि डिझाईन ही कंप्लीट करण्यासाठी आपल्याला त्यावरती आता मणी लावून टक करून घ्यायला पाहिजेत. तर नुसताच टक न देता आपल्याला त्यावरती एखादा मणी लावल्यावर आपली डिझाईन आणखी जरा शोभून दिसते. तर त्यासाठी मी एक एक मणी मोठ्या आकाराचे मी त्यावरती लावून घेत आहे बघा, गोल्डन मणी. तर अशा अशाच पद्धतीनं आपल्याला पूर्ण समोस्यावरती गोल्डन मणी लावून घ्यायचे आहेत बघा अशा पद्धतीनं. तर आता मी आपल्याला जो राऊंड गळा होता तिथंही आपल्याला एक छोटीशी लेस, बारीक लेस असेल तर किंवा नॉट असेल तर अशा पद्धतीनं एकदम नाजूकसं लावून घ्यायचं आहे बघा. खूपच सुंदर अशी नॉट मी लावून घेत आहे गळ्याला. तर अशा पद्धतीनं आपला गळा हा रेडी झालेला आहे बघा. जास्त डीप नेक नसल्यामुळे मी या ब्लाऊजला लटकन लावलेलं नाही आहे. तर बघू शकताय तुम्ही किती सुंदर हा गळा रेडी झालेला आहे. तर आजची डिझाईन ही तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. डिझाईन आवडली असल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईबही करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.